सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ महाराज सांगतात, घरातील लक्ष्मीला, स्त्रियांना हे चांगले नियम असायलाच हवे, ज्याने घरातील करती बाई स्त्री ही ज्या त्या घराची लक्ष्मी असते. म्हणून प्रत्येक घरातील बाईला घरात कसे वागले पाहिजे, कसे नियम पाळले पाहिजे, स्त्रियांनी स्नान केव्हा करावे, ज्याने घरात नांदेल लक्ष्मी, सुख समृद्धी, आज आपण ह्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. साधे सोपे नियम असतात, पण आपल्या घरात भरभराट आणतात, लक्ष्मी आणतात. आपल्या जीवनात स्वतःला लावून घ्यायला पाहिजे हे नियम. ज्या घरातील स्त्री ही नित्य नियमाने वागत असते त्या घराला एक पारंपरिक वळण असते. जर घरातील स्त्री ही कशीही वागू लागली तर घरातील प्रत्येक व्यक्तीही मनाप्रमाणे हवं तसं वाईट मार्गाने वागू लागते. म्हणून प्रत्येक घरातील बाईने, स्त्रीने सकाळी लवकर उठावे. जर आपणच लोळत राहिलो तर आपले लेकरं पण, घरातील व्यक्तीसुद्धा तसेच वागतील. म्हणून लवकर उठावे. स्नान करण्या अगोदर आपलं संपूर्ण घर, दार, अंगण स्वच्छ करावे. केर कचरा काढल्यानंतर आंघोळ करावी. असे केल्याने घरातील वातावरण खूपच छान, पॉझिटिव्ह, सकारात्मक राहते. प्रत्येक बाईने आंघोळ करताना पाण्यात थोडं खडं मीठ टाकावं. तुम्हाला रोज नाही जमलं, आठवड्यातून 2 दिवस तरी नक्की टाकावं. आंघोळ करा, मग खूपच फायदा होतो. असे केल्याने मनात वाईट विचारसुद्धा येणार नाही. तुमच्या मनात खूप निगेटिव्ह विचार येत असतील तर मी म्हणेल रोज चमचाभर खडं मीठ टाका आणि मग आंघोळ करा. बघा काय फरक पडतो तुमच्या जीवनात. आंघोळ झाल्यानंतर फरशी पुसताना खडं मीठ टाकून फरशी पुसा. तुम्ही रोज नाही पुसली अशी फरशी, पण किमान आठवड्यातून एक दिवस म्हणजे शनिवारी खडं मीठ टाकून फरशी पुसा. रोज नित्य नियमाने उंबरठा पूजन करा. रोज नाही तुम्हाला हळदीचं लेपन जमलं ना, किमान आठवड्यातून 2 वेळा तरी गुरुवारी आणि मंगळवारी किंवा शुक्रवारी तुमची कुलदेवी माता लक्ष्मी असेल तुम्ही शुक्रवारी हळदीचं लेपन करा उंबरठ्यावर. तुमची कुलदेवी तुळजाभवानी असेल, सप्तशृंगी असेल, रेणुका माता असेल तर तुम्ही मंगळवारी आपल्या मुख्य उंबरठ्यावर हळदीचं लेपन करा. किंवा तुम्ही आठवड्यातून हे 2 दिवस हळदीचं लेपन करा आणि बाकीचे दिवस स्वच्छ उंबरठा पुसून त्यावर हळदी कुंकू फुलं वाहून नित्यनियमाने पूजा करायची आहे. यामुळे घरात लक्ष्मी नांदते आणि घरात सुख, शांती, आरोग्य लाभतं आणि घरातल्या व्यक्तींची खूप खूप प्रगती होते. आंघोळ झाल्यानंतर गॅस चुलीला सुद्धा हळदी कुंकू वाहून किंवा नमस्कार करून मगच आपण स्वयंपाक पाणी करावा. मग आपली रोजची पूजा आटोपून घ्यावी. घरातील मंडळी पूजा करत असतील तरी चालेल. तुम्ही देवी देवतांना हळदी कुंकू वाहून घ्या. तुमच्या कुलदेवीला रोज नित्य नियमाने हळदी कुंकू वाहून घ्यायचं आणि तेच बोटं आपल्या कपाळी लावावे. यामुळे सुख सौभाग्यात भर पडते, या वाढते. घरातील पुरुष मंडळी पूजा करत असतील तर अतिउत्तम. तुम्ही मंगळवार, गुरुवार असे उपवास करत असाल तर मंगळवारी केस धुतले तरी चालेल, फक्त गुरुवारी केस धुवू नये.
गुरुवारी फरशी पुसू नये. संध्याकाळी दिवे लावण्याच्या वेळी केस विंचरू नये, झाडू मारू नये. असे केल्याने लक्ष्मी माता घरात प्रवेश करत नाही. म्हणून हे नियम आपण लावून घ्यायचे. तेच आपले मुलंसुद्धा बघतात. तुम्हाला मुली असतील त्यासुद्धा तेच नियम बघतील आणि पुढं तशा वागतील. म्हणून स्वतःला आजच असे नियम लावून घ्या. म्हणून आपल्याबरोबर आपल्या लेकरांनाही या सवयी लावायलाच हव्या. मुलं असो मुली असो, आपण नीट सवयी लावल्या आपल्याला तर आपली मुलंसुद्धा तशीच बघून वागत असतात. संध्याकाळी नखे कापू नये. तरुण मुली असतील, मुलं मुली ऐन संध्याकाळी नखांना शेप देत बसू नका. नखे मंगळवारी कापावी. फक्त आठवड्यातून एकच दिवस नख कापा, ते पण मंगळवारी. यामुळे आर्थिक लाभ होतो भरपूर. एका कागदात बांधून टाकून द्यावी. अशीच कुठं पण नख कापून टाकून देऊ नये. एखादा लहानसा कागदाचा तुकडा घ्यावा आणि नखे कापलेली असेल ती त्यात बांधून मग कचऱ्यात टाकून द्यावी. मंगळवारी नखे कापल्याने भरपूर धनलाभ होतो. पैशाची चणचण कायमची दूर होते. त्याचबरोबर दर शनिवारी पिंपळाखाली एक मोहरीच्या तेलाचा दिवा नित्य नियमाने लावा. पुरुष मंडळींनी लावला किंवा महिलांनी लावला तरीही चालेल. जीवनातील आर्थिक समस्या संपून माता लक्ष्मी श्री हरी विष्णूंची कायम तुमच्यावर कृपा राहील. कशाला कमी पडणार नाही तुम्हाला. संध्याकाळी नुसताच पांढरा भात खाऊ नये. त्यावर थोडीशी आमटी टाकून खा किंवा चिमूटभर हळद टाकून खा. अमावस्या पौर्णिमा घरात खिचडी करू नये आणि खिचडी केली त्याबरोबर मेथीची भाजी खाऊ नये. घरात प्रत्येकाने प्रत्येकाचा मान ठेवा. नवऱ्याने बायकोचा, बायकोने नवऱ्याचा मान सन्मान करा. आपले लेकरं आपल्याकडूनच सर्व काही शिकत असतात. घरात जर अपशब्द शिवीगाळ केली तर मुलंसुद्धा तसेच वागतात. घरात मोठ्यांचा आदर करावा. अशा घरात माता लक्ष्मीचा वास कायम राहतो आणि अशा घरात माता लक्ष्मी अखंड वास करते. घरातील स्त्रीला लक्ष्मीला कधीच नाराज करू नका. ज्या घरातील स्त्री घरात आनंदात हसत खेळत असते त्याच घरात सुख शांतता नांदत असते. घरातील स्त्रियांचा मान सन्मान करा. मग ती आई असो, बहीण असो, मुलगी असो, बायको असो, प्रत्येक स्त्रीचा आदर करावा. घरातील लहान मुलीला कधीच ओरडू नका. घरातील लहान मुलींना दर शुक्रवारी आरतीने ओवाळून घ्या, त्यांना हळदी कुंकू लावा. असे केल्याने माता लक्ष्मी खूप खुश होते. आपलं घरदार नेहमी स्वच्छ ठेवा. रोजच घरात गोमूत्र शिंपडत जा. रोज नाही जमलं आठवड्यातून एकदा तरी शिंपडा. आठवड्यातून 2 दिवस घरात कापूर आरती नित्य नियमाने करा. दर मंगळवारी किंवा शुक्रवारी आपल्या घरात कापूर आरती झालीच पाहिजे आणि गुरुवारी स्वामींची आरती झाली पाहिजे, ती पण कापूर आरती रोज केली तर अतिउत्तम. तुम्हाला नाही जमत तर 2 दिवस आठवड्यातून कापूर आरती करा. भीमसेन कापूर जाळला तर अतिउत्तम. घरात यामुळे सुख शांतता राहते. आपली पुढची पिढीसुद्धा असंच वागत असते. म्हणून आपल्या जीवनात हे साधे सोपे नियम अवश्य लावायला हवे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा.
धन्यवाद.